लातूरच्या राधाकृष्ण गोशाळेमध्ये जप्त केलेली जनावरे बाजारात विक्रीसाठी. खळबळजनक प्रकाराने कुरेशी समाज आक्रमक. लातूरसह संपूर्ण जिल्ह्यात जनावरांची बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्या वाहनांवर, संबंधित जनावरे खरेदी करणाऱ्या मालकावर कारवाई करून जप्त केलेली जनावरे लातूरच्या राधाकृष्ण गोशाळेमध्ये पाठवण्यात आली होती. लातूर जिल्ह्यात पोलीस प्रशासनाने केलेल्या कारवाईत एक गंभीर प्रकार समोर आला असून पोलीस विभागाने काही दिवसापूर्वी जनावरांची तस्करी करणाऱ्या विरोधात कार्यवाही करत काही जनावरे जप्त केली होती. या जप्त केलेल्या जनावरांची न्यायालयाने कसल्याच प्रकारचा निर्णय व सूचना दिलेली नसतानाही हीच जनावरे परस्पर जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या जनावरांच्या बाजारात व स्थानिक बाजारात पुन्हा विक्रीसाठी उपलब्ध करत असल्याचे समोर आलं आहे. या प्रकारामुळे जनावरांच्या खरेदी विक्री व्यावसायिकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. कारवाईनंतर ही जनावरे बाजारात कशी पोहोचली यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या संपूर्ण प्रकरणावर कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर करत आहे. या घटनेमुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण झाला असून जिल्हा प्रशासनाकडून सखोल चौकशीची अपेक्षा जिल्ह्यातील कुरेशी समाजाकडून होत आहे.
तुम्हाला काय कशी माहिती मिळाली तुम्हाला तुमची कारवाई केलेली जनावरं तुमच्या बाजारात विकायला आलेत हे कसं कळालं?
मला सकाळी 9 वाजता फोन आलं की म्हशी घेता का म्हणून. ती मी म्हणलो व्हिडिओ पाठवा. मी त्याने व्हिडिओ पाठवले. व्हिडिओ पाठवल्याच्यानंतर ही माझी म्हशी मला माहिती व्हिडिओमध्ये बघून मला खात्री झाली की माझी म्हशी येते. तर ज्याने फोन लावले ते त्यांना म्हणलो मी म्हशी घेऊन या बाजारात, बाजारात घेऊन या. मग काय आहे ती मग पोलीस इथे ढगे विवेकानंद चौक पोलीस स्टेशनला मी फोन केलो, सर गोशाळेमध्ये म्हशी होते, म्हशी तर बाजारात विकले चाललेत म्हणले. तर ढगे सरांनी का म्हणले मला विवेकानंद चौक पोलीस स्टेशन, त्याने म्हणले नीट तपास कर आधी म्हशीवाचं मग फोन लाव म्हणले. नीट तपास केल्यानंतर मी ज्याने फोन लावले ते मला त्यांना फोन लावलो मी की म्हशी नळेगावला तुम्ही घेऊन या म्हणून लावलो. मग म्हशी माझ्याजवळ आली, मी तर घेतलेली म्हशी मला त्यांची सगळी माहिती होती ती मी म्हशीवाजवळ गेलो, मग खात्री केलो म्हशीवाची, मग नळेगाव पोलीस स्टेशनला ही केलो कळविलो. तर नळेगाव पोलीस स्टेशनने लगेच इथं लातूरला फोन लावले पोलीस स्टेशनला.
झाले नेमकं काय प्रकार?
आज या ठिकाणी विवेकानंद पोलीस चौकीला सगळं कुरेशी व्यापारी आणि शांतताप्रिय नागरिक सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आम्हाला अशी माहिती मिळाली की राधाकृष्ण गोशाळेमध्ये जे जनावर पोलिसामार्फत जमा केलेले होते आणि त्याचा कोर्टातून ऑर्डर आतापर्यंत झालेली नाही आहे, ते जनावर नळेगावच्या बाजारामध्ये विकायला येते अशी आम्हाला एक टीप भेटली. त्या टीपनुसार ज्या मालकाचे जनावरं होते तो मालक तो बाजारात पोचला आणि त्याचेच जनावर हे त्यांनी शहानिशा केली आणि पोलिसांना कळवलं. तर विवेकानंद पोलीस चौकीमध्ये ते जनावरं आणि ते आरोपी या ठिकाणी आणलेले आहेत आणि एक तथाकथित गोरक्षक जनावरं धरून गोशाळेमध्ये पाठवून मग गोशाळेतून तेच जनावरं बाहेरच्या जिल्ह्यात विकण्याचं काम या ठिकाणी सर्रासपणे चालू आहे. माझी शासन आणि प्रशासनाला अशी विनंती आहे की लातूर जिल्ह्यातील सर्व गोशाळांची चौकशी व्हावी. आत्तापर्यंत जो माल जप्त केलेला आहे आणि तो गोशाळेमध्ये सोडलेला आहे ते जनावरं त्या गोशाळेमध्ये आहेत का याची शहानिशा करावी अशी या ठिकाणी आमची विनंती आहे.
विस्तार न्यूजसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.